नमस्कार. या शेतकऱ्यांचे पीक कर्ज होणार माफ. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश. पाहूया सविस्तर माहिती. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ. राज्यातील विविध शेतकरी कर्जमाफी योजनांचा लाभ न मिळालेल्या आणि संस्थात्मक पीक कर्ज प्रणालीच्या बाहेर राहिलेल्या नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी तातडीने प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. मंत्रालयातील महत्त्वपूर्ण बैठक. राज्याच्या आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्थाच्या विविध मागण्यांच्या संदर्भात मंत्रालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, सहकार विभागाचे सचिव अनिप कुमार, वित्त विभागाचे सचिव गोपी गुप्ता आणि आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. नाशिक जिल्ह्यातील नऊशे अडोतीस संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक कर्ज पुरवठा न होत असल्याची समस्या नरहरी झिरवळ यांनी मांडली. केंद्र सरकारची दोन हजार आठची कर्जमाफी, राज्य शासनाची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी आणि महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी यासारख्या योजनापासून तीनशे चार पॉईंट एकसष्ट कोटींच्या लाभापासून आदिवासी शेतकरी वंचित असल्याची तक्रार देण्यात आली. वंचित राहिलेले नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश अजित पवार यांनी दिले. आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या कामाच्या गुणवत्तेनुसार त्यांचे वर्गीकरण करून प्रोत्साहन देण्याची सूचनाही देण्यात आली. अनुसूचित जमातीमधील व्यक्तींना शैक्षणिक व व्यावसायिक कारणांसाठी अर्थसहाय्य पुरवणाऱ्या आदिवासी वित्त विकास महामंडळाकडे थकीत कर्जाबाबत तोडगा काढण्याच्या प्रस्तावालाही मंजुरी देण्यात आली. या कर्जमाफीच्या प्रस्तावामुळे विविध कर्जमाफीच्या योजनांपासून वंचित राहिलेल्या नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी शेतकऱ्यांची कर्जमाफी शासनाच्या माध्यमातून केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, या महत्त्वपूर्ण निर्णयाचा लाभ घ्या आणि आपल्या कर्जमाफीच्या प्रस्तावाची माहिती अद्ययावत ठेवा. भेटूया नवीन माहिती आणि अपडेटसह. धन्यवाद.